झालं आता आमचं मस्त दर्शन घेऊन आम्ही आता मंदिराच्या बाहेर पडलो. इथे बघा अशा प्रकारे खवा बनवून पेढे बनवत आहेत.
कावलं किती सारे कपडेच नाही घालायला त्यांच्यापाशी.
तुझे दे ना मग ड्रेस तिला घाल. आज आई बनवते मस्त गरमागरम थालपीठ. नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त आहोत. आज आम्ही सगळे मिळून जाणार आहोत सिद्धिविनायकाला. इथून घराच्या जवळच 4 किलोमीटरवरती सिद्धटेक म्हणून सिद्धिविनायकाचं मंदिर आहे आणि अष्टविनायकापैकी तिसऱ्या स्थानावरती या गणपतीचं स्थान येतं. तर प्रत्येक वेळेला आल्यानंतर ना आम्ही जाऊन आवर्जून दर्शन घेतो गणपती बाप्पाचं. तर आज आम्ही जाणार आहोत. बाबा आता गावात गेलेले आहेत, ते आल्यानंतर ना मग आम्ही छान रेडी झालोत. आले की लगेचच गाडीवरती बसून जाणार सिद्धिविनायकाला. तर आमच्यासोबतच आपले जे गोड गोड सबस्क्रायबर्स आहेत त्यांना पण आम्ही सिद्धिविनायकाच्या दर्शनाला घेऊन जाणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. शरू आणि शिमू पण रेडी झालेत मस्त. शिमईने सलवार कमीज घातले,
आणि दीदी
दीदीने आज फ्रॉक घातलाय. अजून खूप सारे काम आहेत, पण सकाळी सकाळी आम्ही जाऊन येणार आहे आधी.
दीदी ब्युटीफुल नाही आहे
ए असं नाही बोलायचं. She is a very beautiful girl and you also.
पण
Yes, जा पोहे फिनिश कर. शिमूला पोहे दिलेत, अजून खायचे बाकी आहेत.
मला विदोवर खायचे.
काय करते सीमा?
पोहे खाते.
पटपट खा, आजोबा येतील आणि मग आपल्याला जायचंय, हो की नाही? फिनिश कर, भर भर भर.
आपल्याला जायचं नाहीये.
मंदिरात जायचं ना गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
हा, आणि
चला आता पाटो पाटो.
आज आपला दीदी येणार.
हो, दीदी पण येणार आहे. काय घ्यायचंय? इथं नसतात काही नाही, तर गणपती बाप्पाचं राहतं सारं सामान.
हा, तर झालं आता आमचं मस्त दर्शन घेऊन आम्ही आता मंदिराच्या बाहेर पडलोत आणि पुन्हा निघालेलो आहोत घराच्या दिशेने.
पेढे घेतला.
हा, पेढे घेतलेत आणि खेळण्यांसाठी रडारडी चालू आहे इथं दुकानाच्या इथे.
खेळणे घे.
इथे बघा अशा प्रकारे खवा बनवून पेढे बनवत आहेत. त्याचं पण मशीन निघालेलं आहे मंदिरासाठी. <laughs> हा छान छान. पी मा पी पी. Yummy yummy. <laughs> P. कुठे आली तू?
बाजारात.
काय काय घेतलं?
बांगड्या.
हे बघा आमचं <laughs> बांगडे आले आले हात मारलाय. चला चला, आज आम्ही आमच्या आठवडी बाजारात आलोय. चला, झाली का राख्यांची खरेदी? दे चल हात दे. चला आता. काल तर चिवडा पण घेऊन गेला. आता आम्ही आज आठवडी बाजार असतो गुरुवारचा गावामध्ये, तिथे गेलो होतो. भयानक गरमी आहे गावाकडे.
ब्लॉगी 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 ब्लॉगी.
हा बोल.
आमची आता मैत्रीण आली होती.
मैत्रीण आली होती का?
हा.
हा, आमची गावाकडे पण मैत्रीण झाली आहे, ती रोज खेळायला येते स्कूल सुटलं की. हो की नाही दीदी?
आपण स्कूल.
दीदीची आज 15 ऑगस्ट आहे, त्यामुळं सगळ्यांना सुट्टी, तर ती सकाळीच आली ती खेळायला. आणि आम्ही बाजारात जाऊन आलो कारण रक्षाबंधन आहे 2-4 दिवसावर आलेला, त्यामुळं आज जाऊन राख्या घेऊन आलो.
रक्षाबंधन नाही.
आणि किती ना बदल पडतो. आम्ही लहान असताना बाजार,
ब्लॉगी ब्लॉगी, आता रक्षाबंधन नाहीये.
रक्षाबंधन आलंय जवळ.
नाही.
चॉकलेट कुणी खाल्ले हे? तुला कसं वाटलं बाजारात फिरायला?
मी.
आणि दिदू, तुला कसं वाटलं? छान वाटलं ना?
नाही छान वाटलं तिला.
तरी पण पहिला ना खूप बाजार असायचा, खूप सारी गर्दी असायची.
लॉगी लॉगी
त्या मानाने आता गर्दी फार कमी झाली. असा इतका मोठा बाजार भरत नाही आठवड्याचा, कारण की आता प्रत्येक गावोगावी बाजार भरतो. पहिलं कसं वाड्या वस्त्यावरले लोक यायचे आणि मग एकाच ठिकाणी आठवड्याचा मोठ्या ठिकाणी बाजार भरायचा. आता तसं नाही आहे, सगळ्या वाड्या वस्त्यावरती वेगवेगळ्या दिवशी बाजार भरतो, प्लस भाजीवाले फिरतात, त्यामुळं ते प्रमाण कमी झाले. पण छान वाटलं आणि ओळखीचे लोक भेटत होते, कसं आहे काय चाललंय ते विचारत होते, त्यामुळं मस्त वाटत होतं. अजूनही लोक म्हणजे ओळखतात, विशेष म्हणजे आई होती सोबत, त्यामुळं मग त्यांची मुलगी आहे म्हटल्यावर ते सगळे बोलत होते, मस्त वाटलं. आता आलोत आम्ही रक्षाबंधनानिमित्त राख्या घेऊन, मुलींना काय काय बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या, त्या बांगड्या वगैरे घेऊन आलो.
लॉगी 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 लॉगी.
हो की नाही? हां बोला ब्लॉग.
आज रक्षण बंधन नाही रक्षण.
आज नाही आहे.
काय करते तू पिहू?
ए, काय करताय तुम्ही इथे? गाई बसली आहे पिलू. अरे रे रे रे, हो वीट होती का तिच्या साईडला, काढली का? आराम चाललाय त्यांचा आता सावलीला.
बघ, त्यांनी पुप्पी केली.
हो पुप्पी केली. येस.
ते विचारत होती काय काय कपडे घालत नाही.
कपडे का घालत नाही का हो?
कावला किती सारे कपडेच नाही घालायला त्यांच्यापाशी.
तुझे दे ना मग ड्रेस तिला घालायला.
खूप छोटे होतात.
होतात का छोटे?
हा,
ते आपण आजोबांना सांगूया शिवायला त्यांच्यासाठी कपडे.
उद्या त्यांना मोठे कपडे आणते शॉप मध्ये.
वा बर बर.
दीदी शाबास करते ह्याला आणि हे खूप
आता आम्ही घेतले तेवढे सारे लिंब निघालेत आपल्या ह्या लिंबोणीचे, ते लिंब काढून घेतले, आता घेऊन जायला होतील म्हणून.
आणि पुप्पी करते.
पुण्याला जाताना आम्ही अशा प्रकारे सगळं काय घेऊन जातो. हिरवी मिरची, काय शेतात भाजी असेल तर भाजी, लिंब, सगळं काय घेऊन जायचं गोळा करून.
दीदी शाबास.
तर आईचं सुरू झालं एक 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 भरणं, एक एक. आणि विशेष म्हणजे मी आल्यानंतर ना यावर्षी मला आपल्या दारातले चिक्कूचे भरपूर सारे चिक्कू खायला मिळालेले आहेत. तो एक आनंद आहे. खूप सारे चिक्कू लागलेत आणि आता मी गेल्यानंतर ना पिकतील असं मला वाटलं होतं, परंतु माझा शेर, त्यामुळं मला इथले चिक्कू खायला मिळालेले आहेत 2-4.
एवढं दिली फिनिशच नाही होणार.
शेव चिवडा खायचं काम चालू आहे. बाजारातून आणलेला खाऊ, हो की नाही?
हे खराब खा ना दर्शिमा.
बसा इथं. मला तू खात काय मग आधी.
आम्ही तो खा.
आजी एकावर एक रचवतीये नुसतं. काय खायचेत मग ते खाऊ?
पापड.
आयु टोपी बिपी घालून आले आजोबा. आजोबा आले, पळाल्या पळाल्या आजोबा आले की. आजोबा गेलं माझे आजोबा. सकाळ दुपार संध्याकाळ.
वाट दिसते का ते टोपीनी? टोपीनी.
चल येऊ दे घरात त्यांना.
त्यांना आधी चप्पल करू दे.
हा काढतात चप्पल.
बस, टोपी घेऊन जा.
बघा हे काय बघतोय नाटक. आई बघ, आई बघ, बघ बघ मम्मी.
पडलेल्या दाताच्या जागेवरून घालवते का? हा
तपदी दादा सगळं.
थोडस मागे येऊन कर ना, म्हणजे दिसेल व्यवस्थित प्रॉपर. हा आता कर.
तपदी तपदी
आज आई बनवते मस्त गरमागरम थालपीठ. आल्यापासून काय काय चालू आहे नुसतं बनवायचं आई, रोज वेगळा पदार्थ. काल दाबेली खाल्ली, आज गरमागरम थालपीठ. आधी मुलींसाठी केलेत ना जरासे.